श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि खरं तर मी आमदार नसताना या परिसरामध्ये मुस्लिम बांधवांसाठी मोठा निधी मी उपलब्ध करून दिला आणि तो निधी इतका सुंदर वापरला गेला की आपण पाहतो की आता सगळे ते पवर बॉल बसलेलं आहे. एक चांगल्या पद्धतीचं या दर्ग्याला सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. इथला एक 10 लाखाचा संरक्षण भिंतीचा फंड अजून खर्च करायचा बाकी आहे. ग्रामपंचायतचं असं म्हणणं की ही जागा मोजली पाहिजे, ही जागा मोजून घ्या आणि त्या फंडाचा आपण वापर करून घ्या, ती संरक्षण भिंत बांधा. या तालुक्यामध्ये मी 2014ला जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो, माझ्या माहितीप्रमाणे हा तालुका वेळोवेळी असं समज आहे लोकांचा की सेक्युलर म्हणून आम्ही मतदान कोणाला करावं तर आम्ही पवार साहेबांना करावं, आम्ही काँग्रेसला करावं. पण सेक्युलरचा अर्थ असा नाहीये. सेक्युलरचा अर्थ सोपा आहे, माणसाने माणसाला देणारी ओळख आणि माणसाच्या अडचणीला उभा राहणारा माणूस तो सेक्युलर आहे. तर शरद सोनवणे खऱ्या अर्थाने तुमच्या पाठीमागे आयुष्यभर उभं राहिलेलं आहे. आतापर्यंत मुस्लिम बांधवांच्या मुलांचे शिक्षण असेल, त्यांचा आजारपण असेल, त्यांचा अपघात असेल, दवाखाना, या सगळ्या बाबतीमध्ये शरद सोनवणे उभा राहिलेला आहे. आणि विशेष म्हणजे 2014ला आमदार झाल्यानंतर सादिकभाई साक्षीला आहे, मी राजुरी असेल, उंच खडक असेल, आळा असेल, जुन्नर असेल, या सगळ्या मुस्लिम बांधवांची जी कब्रस्तान होती त्या कब्रस्तानाला अल्पसंख्याकांचा पैसा देणारा मी ह्या राज्यातला पहिला आमदार आहे की ज्यांनी सगळी कब्रस्तान सुशोभित केली. ही दूरदृष्टी आहे, कारण ही कब्रस्तान म्हणजे काय आहे? ही कब्रस्तान म्हणजे मुस्लिम बांधवांचे आमचे पूर्वीची जी पिढी आहे, म्हणजे आमचे दादा पडदादा, या लोकांना जेव्हा कब्रस्तानामध्ये ठेवलं जातं त्यावेळेस त्याला जर संरक्षण भिंत नसेल तर त्या कब्रस्तानावर हे सर्व असलेले कुत्रे मांजरे हे जे आहेत सगळे सगळे पशु हे तिथं जाऊन तिथं घाण करतात किंवा उपद्रव करतात, किंवा त्या कब्रस्तानाचा अपमान देखील होतो. आणि म्हणून ही भूमिका मी पार पाडली. मग मी हा विचार करतो, मग मी सेक्युलर नाही का? पण गंमत अशी आहे, थोडं काय चिन्ह दिसलं लोकांना धनुष्यबाण वाटलं का वाय घेतलं, आम्ही शरद सोनवणे घेतलं का लोक म्हणे नाही नाही, हे आपला नाही, हे घडी आपला अच्छा आहे, हे पंजा आपला अच्छा आहे.
आया अभी 15-20 मिनट.
घडी आणि पंजा तुम्हाला कामाला येत नाही, कामाला शेवटी माणूस येतो. आणि मला आठवतंय की मी प्रत्येक दर्ग्यावर फळाचा करंडा घेऊन रमजानमध्ये जाणारा मी ह्या राज्यातला पहिला माणूस होतो की ज्याने आयुष्यभर रमजानमध्ये प्रत्येक माणसामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला. माझी भूमिका सरळ आहे, आपण इन्सानियत म्हणून काम करतो त्यावेळेला आपण सगळ्यांना बरोबर घेऊन विकास केला पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो, राजुरीच्या जो एक तिथं बिल्डिंगचं काम चालू आहे तिथे तर मी माझ्या खिशातला पैसा दिला त्यावेळेला, 1 लाख रुपये दिले. बघा, पैसे समाजामध्ये देणं ही याला सुद्धा हिंमत लागते आणि त्याला आपला दानत लागते आणि स्वतःच्या मनामध्ये प्रेम लागते. हे प्रेम घेऊन मी माझ्या आयुष्यामध्ये काम केलंय. आता सुद्धा इथं आमचे हजरत साहेब बसलेले आहेत, मौलाना साहेब बसलेले आहेत. मी मागच्या वेळी आलो होतो तर मी मन्नत केली होती या सर्वांनी आणि त्यांनी सांगितलं की इथे एक आमचा एक दर्गा आहे, तिथे तुम्ही आम्हाला एक सभा मंडप करून द्या. मी माझ्या शब्दावर कायम आहे. पंकज, मी आता उद्याच्या सोमवारी बैठक घेतोय माझ्या रायगडला आणि सगळ्या लोकांना मी, जी लोक समाजामध्ये काम करतात त्या लोकांमध्ये मुस्लिम समाज हा एक वर्ग जो असा आहे की अनेक वर्ष तो विकासापासून दुर्लक्षित झालेला आहे. तुम्ही आता जुन्नर शहरामध्ये गेले ना, तर मी जुन्नर शहरातल्या सगळ्या त्यांच्या ज्या आहेत ना, काय प्रत्येक ज्या पेठा किंवा त्यांच्या वस्त्या ज्या आहेत त्यांना सगळ्या चकाचक करून टाकलं आणि अतिशय चांगलं आहे. म्हणजे तुमचा माही मोहल्ल्यापासून शिपाई मोहल्ल्यापासून सगळे चकाचक करून टाकलं. तिथं पाणी, रस्ता, लाईन, गटर. माझी भूमिका आहे की आपण सगळ्यांनी आता बदललं पाहिजे आणि मी मुस्लिम बांधवांचा अल्पसंख्याकांचा निधी आपल्याकडे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एक कमिटी आपण स्थापन करू साधी पाहिजे. मुस्लिम बांधवांची एक वेगळी कमिटी, प्रत्येक गावातल्या एक माणूस तरी त्या कमिटीमध्ये आपल्या तालुक्याचा सदस्य व्हायला पाहिजे. 2 करा, मोठ्या गावातून 2 करा, छोट्या गावातून 1 करा, पण एक चांगली कमिटी आपण बनवा. ती कमिटी राजकीय नसणार आहे, ती कमिटी सामाजिक असणार आहे. मुस्लिम बांधवांचं ह्या 5 वर्षामध्ये एकही काम बाकी राहणार नाही हा विश्वास मला या मुस्लिम बांधवांचा आहे. त्यामुळे आपण सर्वांनी विकासाचं काम केलं पाहिजे. आपली मुलं बाळं शिकली पाहिजे, एज्युकेटेड व्हायला पाहिजे. इथून पुढची पिढी जो शिकेल तो टिकेल, जो शिकणार नाही तो टिकणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता आपण शिक्षणामध्ये फार पुढा पुढा चाललेलो आहे. आमचा मुस्लिम बांधव सुद्धा पुढे चाललेला आहे. तुमच्या सादिक भाईच्या कुटुंबात लग्न झाले त्या दिवशी मुलगा आणि एका मुलीचं लग्न केलं. मुलांना सादिक भाई तसं आमचा फार शिकलेला नाही, पण सादिक भाईंनी मुलांना एवढं शिकवलं की मुलं एम.फार्म झाली, इंजिनियर झाली आणि खूप चांगल्या सुना पण त्यांनी घरामध्ये आणल्या. आता शिक्षणाचा प्रभाव आहे अख्ख्या जगभरामध्ये. आपण कोणी मेहरबानी करून आणि मुस्लिम बांधवामध्ये सुद्धा जर असं कधी वाटलं एखादं संकट आलं तर आपली जी चॅरिटी आहे, आपण जी बॉडी तयार करतो चालवलंय, त्या गरीबातल्या गरीब मुस्लिम बांधवाची जर अडचण असेल, जसं आम्ही इतर समाजामध्ये पण निर्णय घेतो, लष्करीच्या वेळेला त्यांना शिकवतो, त्यांच्या पाठीमागे आम्ही कॉन्ट्रोवर्सी पैसा मागताना आम्ही गोळा करतो, बरोबर गोविंदराव? तसं आपल्या भागामध्ये आपल्या बांधवांना, मुस्लिम बांधवांना ज्या वेळेला अशी एखादी अवघड परिस्थिती तयार होईल अशा वेळी त्या मुस्लिम बांधवांना आपल्याला वाऱ्यावर सोडता येणार नाही. त्या असलेल्या गरीब परंतु हुशार असलेल्या मुला आणि मुलींचं शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी आपण बनवलेल्या मुस्लिम कमिटीची असेल, एवढंच मी आपल्या सर्वांना सांगतो की त्यांना 100% आपण शिकवलं पाहिजे आणि त्या कुटुंबाला आपण सहारा दिला पाहिजे. मला खात्री आहे की ही आमदारकी 5 वर्षांची पुन्हा एकदा जी जनतेसमोर आलेली आहे, खरं तर मला संघर्ष योद्धा म्हटलं गेलं. होय, गोष्ट खरी आहे. माझ्यासमोर हाजी आणि गाजी होते. हाजी गाजी सोपे नाही, मोठी मोठी लोक होती. पण या सगळ्या लोकांना सर्वसामान्य जनतेने यावेळेला उत्तर केलेलं आहे. आणि मला बेल्ल्याकडं आणि बेल्ल्याच्या गटाकडे खूप बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, कारण बेल्ला हा गट पहिल्यापासून या समर्थनीय आणि विकासाच्या दृष्टीने मागे राहिला होता. मी पाहिलं की बेल्ला जेजुरी आपण केला, बेल्ल्यातला आतला जो गावठाण येणारा जो रस्ता आहे तो अनेक वर्ष पडला होता, तो आपण पूर्ण केला. सिमेंट कॉन्क्रीटचा बाजार समितीला जाणारा रस्ता पोलीस स्टेशन मागे पूर्ण केला. म्हणजे साळुंके वस्ती असेल, आतमध्ये आपल्या कोपरवाडी असेल, हे रस्त्यांना मोठ्या पद्धतीने ताकद द्यायचं आपण काम केलं. नाही तर अतिशय बेल्ल्याची परिस्थिती खराब होती. पण आता बेल्ला बदलले, बेल्ला सुधारतंय. आपल्या सर्वांना हे मोठं गाव आहे, व्यापारामधलं खूप फार शिवकालीन गाव आहे. आपल्या या गावाला खूप जपलं पाहिजे. आपल्या सर्वांना हे देवस्थान जे भेटलंय ते छान जागी आहे. कधी असं वाटलं ना की माणसाला की आपल्याला करमत नाही, तर मला असं वाटतं इथे येऊन बसावं 5-10 मिनिटं. ही जागा अतिशय शांत आहे, इथे अमन आणि सुख आणि शांती आहे. एकदम चांगल्या ठिकाणी आपलं देवस्थान आहे. आता मी येऊन दर्शन घेतलं, आपण सर्वांनी माझं स्वागत केलं. मी दिलेल्या विकास कामाचं इथे उद्घाटन झालं. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि जाहीर करतो इथे उद्घाटन झालं आणि काम सुद्धा सर्व सुंदर केलं. मी पंकज म्हणून धन्यवाद देतो. या सगळ्या कामासाठी त्यांनी धावपळ केली, सुचवलं तुम्ही लोकांनी, पण कामाची सगळी तयारी या मुलांनी केली. मी धन्यवाद देतो. आपण सगळे मंडळी हातात हात घालून हे शहर आपण बदलूया. आपल्या सर्वांना बकरी ईदच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि भाईचारा कायम राहिला पाहिजे. मनामध्ये समज गैरसमज होता कामा नये. काही लोक तुम्हाला गैरसमज करून सोडतात, ते शरद दादा बहुत कडक हिंदुत्ववादी है, अरे उनका है वो इनका है, असं काही नाही, ते खोटं आहे सर. आम्ही भारत मातेचे सुपुत्र आहे. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. आम्ही हिंदुस्थानाचे आहोत. आमचा भाईचारा कायम राहणार आहे. मी आल्यापासून या तालुक्याच्या दंगली थांबल्या, नाही तर मी यायच्या आधी जुन्नरमध्ये एवढ्या दंगली असायच्या, नेहमी सगळी पोरं आपल्या आतमध्ये असायची, कुठे येरवड्याला. पण मी आल्याच्या पुढं सगळ्यांशी संवाद करून, चर्चा करून या सगळ्या भानगडी बंद करून टाकल्या. कारण मुलांचे 5-5 वर्ष, 7-7 वर्ष जेलमध्ये जाणं ही आपल्या दृष्टीने अतिशय वाईट आहे आणि त्यामुळे आपण सर्व मंडळी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीचा संदेश, मेसेज हा समाजामध्ये दिला पाहिजे. चांगलं काम आपण करू. तुम्ही जे सुचवाल ते काम आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहे. पण सोमवारच्या दिवशी मी काही ठराविक लोकांना बोलवणार आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक गावचा आपण समावेश करून एक चांगली आपण कमिटी स्थापन करू, एवढाच विश्वास देतो. आपल्या सर्वांना मनापासून त्या धन्यवाद व्यक्त करतो. शुभेच्छा.